मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय रुग्णालयामध्ये आजपासून अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. मिशन इंद्रधनुष्य बेडशीट या उपक्रमाद्वारे रोज एका रंगाचं बेडशीट हे रुग्णांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलं आहे. रुग्णालयातील सर्व 350 खाटांना नवीन बेडशीट खरेदी करण्यात आलेत. इंद्रधनुष्यमध्ये जसे 7 रंग असतात तसे वेगवेगळ्या 7 रंगांची बेडशीट खरेदी करण्यात आली आहे. रोज एका रंगाचं बेडशीट रुग्णाच्या खाटावर वापरलं जात आहे, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी दिली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा मिळाव्यात, तसेच त्यांच्यावर अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजे, यासाठी शासन, महाविद्यालय प्रशासन प्रयत्नशील आहे. याचाच एक भाग म्हणून मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये मिशन इंद्रधनुष्य बेडशीट हा अनोखा उपक्रम आजपासून सुरू करण्यात आलाय. नवीन बेडशीट मिळाव्यात अशी अनेक रुग्णांची मागणी असते, त्यामुळे रुग्णालयात नवीन बेडशीट खरेदी करण्यात आलं आहे. मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये 350 खाट आहेत. या प्रत्येकांच्यासाठी नवीन बेडशीट विकत घेण्यात आलं आहे. रोज एका नव्या रंगाची बेडशीट वापरली जात आहे. रोज नवीन बेडशीट वापरात आल्यामुळे रुग्णांच्या मधील इन्फेक्शन रेट कमी होण्यास मदत होणार आहे. मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये अत्याधुनिक उपचार मिळत असल्यामुळे येथील रुग्णांची संख्या वाढत असून दिवसाला बाह्य रुग्ण विभागांमध्ये हजारांहून अधिक रुग्ण येत आहेत. आंतररुग्ण विभागामध्ये आणि ICUमध्ये सुद्धा रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे.
माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री, माननीय सचिव, माननीय आयुक्त वैद्यकीय शिक्षण विभाग, डायरेक्टर, जॉईंट डायरेक्टर, अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात की येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना योग्य त्या सुविधा तसेच अत्याधुनिक उपचार हे व्हायला पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या सर्व रुग्णांना इथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतील. याचाच आदर्श घेऊन आम्ही एक नवीन मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपक्रम करायचं ठरवलं, कारण बऱ्याच वेळा येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांची आमच्याकडे मागणी असायची की बेडशीट नवीन पाहिजेत, प्रत्येक येणाऱ्या पेशंटला बेडशीट बदलली पाहिजे. मग मिशन इंद्रधनुष्य हा जो उपक्रम आहे की रेनबो कलरच्या 7 कलर जे असतात त्याचा आधार घेऊन आम्ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पण बेड आहेत, जवळजवळ 350 जे खाट आहेत, तर त्या खाटांना रोज एक कलर, एक आज जर हिरवा कलरच्या बेडशीट वापरल्या तर ते 7व्या दिवशी वापरले जातील. त्यामुळे रोज एक कलरची बेडशीट प्रत्येक बेडला त्या दिवशी घातली जाईल, जेणेकरून रोज बेडशीट चेंज होतील.
तसेच इन्फेक्शन रेट कमी होईल व येणाऱ्या सर्व नागरिकांना सुविधा अजून चांगल्या प्रकारे देता येतील. आज आपण उपलब्ध केलेल्या इतर सुविधांमुळे OPDची संख्या 1000पेक्षा जास्त झालेली आहे. IPDमध्ये एवढे रुग्ण आहेत की ICUमध्ये ठेवायला जागा आपल्याला पुरत नाही. अजून आपण ICUची संख्या राज्य शासनामार्फत वाढवत आहोत. तसेच इतरही सुविधा MRI, CT सारख्या सुविधा आपल्याकडे उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे अजूनही सुविधा मिरज, सांगली तसेच इतर येणाऱ्या पेशंटसाठी आपण उपलब्ध करून देऊ व हा जो मिरज सिव्हिल हॉस्पिटलने जो स्तुत्य कार्यक्रम दिला आहे त्याबद्दल सर्व नागरिकांकडून अपेक्षा आहे की त्यांना उपक्रम आवडेल. धन्यवाद.